नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. एखाद्या निष्पाप व्यक्तीचा या तीन चाकी ट्रॅक्टरमुळे बळी गेल्यावरच आरोग्य विभाग जागे होणार. व्हीडीके कंपनी आणि कचरा उचलणारे ठेकेदार म्हणजे जयसिंगपुरात भलतेच आश्चर्य. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून नवनवीन दृश्य पाहायला मिळत आहेत. नुकतेच जयसिंगपूर शिवतीर्थ या ठिकाणी पावसाने नव्याने बांधकाम केलेल्या भिंती ओल धरून ठेकेदाराने केलेले काम किती प्रामाणिक आहे हे दिसून आले आहे. त्यामुळे शिवप्रेमी आक्रमक बनत संतप्त होऊन व्हीडीके कंपनी व ठेकेदार यांच्या कामाचे तपशील करून झालेल्या कामाची बिले अदा करू नये अशा आशयाचे निवेदन मुख्याधिकारी टीना गवळी यांना दिले होते. ही घटना ताजी असताना तर व्हीडीके कंपनीची कचरा उठाव करणारी ठेकेदार व त्यांची स्वच्छता कर्मचारी यांचे काम म्हणजे आठवे आश्चर्य समजावे लागेल. कारण आज जयसिंगपूर महाविद्यालय रोडवर कचरा उठाव करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी व ट्रॅक्टर चालकाने तर कहरच केली आहे. कचरा भरून घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरचे पुढील चाकच गायब झाले असल्याचे यावेळी आढळून आले आहे. या ट्रॅक्टर चालकाचे कौतुक करावे तितके कमीच आहे. ट्रॅक्टर चालकाने चक्क तीन चाकावर ट्रॅक्टर चालवत आपण किती प्रामाणिक काम करतो, हे ट्रॅक्टर कसे म्हणजे जानेमन स्टाईलने चालवतो हे शहरवासियांना दाखवून दिले आहे. हे सर्व दृश्य मोबाईलमध्ये शूटिंग करीत असताना मात्र कर्मचारी म्हणतो, राधा मावशी तिकडे बघू नका, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे थांबा, उगाच नंतर अडचण नको. ही घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. व्हीडीके कंपनी व पालिका प्रशासन मात्र झोपेचे सोंग घेत आहे. आंधळा दळतोय आणि कुत्रा पीठ खातोय अशी अवस्था पालिका कर्मचाऱ्यांनी करून ठेवली आहे. यावर प्रशासकीय अधिकाऱ्यांचे अंकुश आहे की नाही, आरोग्य निरीक्षक कुठे आहेत, ते सध्या काय करत आहेत, असा सवाल सध्या उपस्थित होऊ लागलाय. अशाच पद्धतीने असे नादुरुस्त ट्रॅक्टर कर्मचारी चालवत असतील तर सुदैवाने एखादा अपघात घडला आणि एखाद्याचा बळी गेला तर यास पालिका प्रशासन जबाबदार की व्हीडीके कंपनी जबाबदार, याचे उत्तर मात्र येणारा वेळच देईल. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.